आमदार जयकुमार गोरेंनी विधानसभेत खोटी माहिती देऊन सभागृहाची दिशाभूल केली. त्यामुळे आमदार रोहित पवारांनी त्यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव आणला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे तसंच विधानसभा सचिव जितेंद्र भोळे यांच्याकडे रोहित पवारांनी हक्कभंग प्रस्ताव सादर केला. सामान्य जनतेचे प्रश्न जिथे सोडवले जातात तिथे खोटी माहिती देऊन गोरेंनी विधानसभा अध्यक्षांचा वेळ वाया घालवला असा आरोप देखील त्यांनी केला.
गोरे भाऊंनी विधान भवनमध्ये जिथं सामान्य लोकांचे प्रश्न हे मांडले जातात, त्यांच्यासाठी लढलं जातं, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातात, तिथंच अध्यक्ष व तिथं असणारा प्रत्येक आमदारांना खोटी माहिती देऊन तिथं दिशाभूल केलं गेलं. आणि ती खोटी माहिती कशाच्या बाबतीत होते, तर एका महिलेवर झालेल्या अन्यायाच्या बाबतीत. आम्ही कशासाठी लढतोय की एका महिलेला न्याय देण्यासाठी, आणि ते अधिवेशनामध्ये अध्यक्षांची आणि हाऊसची दिशाभूल कशासाठी करत आहेत, स्वतःला वाचवण्यासाठी. त्यामुळे हा हक्कभंग जो आणलेला आहे तो अधिवेशनामध्ये खोटी माहिती देण्यासाठी.
Zee 24 Taas.